आपल्या एरियात दोन नगरसेवक आहे आणि आता आमदार एक आहे, पण इथे कोण लक्ष देत नाही हा एरियात. का हा म्हणतो हा माझा एरिया, हा म्हणतो माझा एरिया.
आणि वार्ड क्रमांक हा एकशे सत्तावीस आहे आणि इकडून एकशे तेवीस चालू होतो आहे. तर याच्यामध्ये कोणीही लक्ष देते नाही. विभागामध्ये खूप खूप म्हणजे खूपच गंदगी पसरलेली आहे.
बी एम सीवाले तिकडे एकही येत नाही, डुकूनही बघत नाही बी एम सीवाले कोण.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे खंडोबा टेकडी या एरियामध्ये. हा परिसर पाहायला गेलो तर घाटकोपरमध्ये येतो. इथे मुख्य समस्या आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे इथे अ, गटारांची सफाई व्यवस्थित होत नाही, प्रचंड अस्वच्छता आहे. अशावेळी इथल्या नागरिकांच्या काय तक्रारी आहेत आणि महानगरपालिका त्यांच्या तक्रारींची दखल घेते का हे आपण जाणून घेतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय. एकंदरीतच काय तर त्यांच्या समस्या तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
हे काय गटार हे बघा असे भरतात त्या. पावसाळ्यामध्ये पण खूप त्रास होतो.
पाणी आलं की भरतात?
पाणी आल्यावर भरतात, पाणी आल्यावर गटारी भरतात.
घरात पाणी?
हे घाण किती असते इकडं, पाणी आल्यावर किती घाण गुण. पाणी नळाचं येत नाही वेळेवर. मग कधी कधी तर दोन दोन दिवस पण पाणी येत नाही आम्हाला. आणि आलं तर मग एवढी गर्दी, मारा मारा, हाना हाना, झगडे तर होतातच ना. मग आता बी एम सीवाले तिकडे एकही येत नाही, डुकूनही बघत नाही बी एम सीवाले कोण, कोणच नाही येत बी एम सीवाले.
बी एम सी वाले काही
धुरवाला नाही, कोण नाही, कोण नाही.
मग धूरवाला नाही, कोण नाही, कोण नाही.
मच्छरांचा पण त्रास खूप आहे.
हो, बहुत
काय सांगाल?
लय मच्छर आहे. संडासानी इकडून तिकडून चिकार चावतं.
मग मच्छर आहे नाही तर काय, गटारी बुटारी सगळे
त्या व्यतिरिक्त काय?
हा,
त्या व्यतिरिक्त काय त्रास आहे अजून?
काय नाही, दुसरं काय नाही, पण हेच सर्व घाणन घाणच आहे.
ही घाण गुण. हे बघा, हे असे पोरं बाळ खेळतात, हे घाण गुण, हे गटारी असं कधी पण इकडे बी एम सीवाला एक पण येत नाही, एकही येत नाही.
आता एवढा रोड फुटलाय तुटलाय, काय कोण लक्ष देते का?
एवढा रोड तुटला, हे बा गाड्या जातात, घोड्या जातात, पोरं बाळ खेळतात तिथं लहान लहान. एवढा रोड आहे तुटलाय, पाईपलाईन टाकली, अजून पाणी नाही आम्हाला. पाणी सांगतं का देऊ देऊ म्हणून, पाणी देऊ पाणी देऊ, अजून पाण्याचा प्रश्न सुटला नाही. पाणी कधी येईल आता ते सांगा. हा.
परिसर काय म्हणणार, हे बी एम सीचे काम आहे. कोण हे बी एम सीचे काम करायला मागत नाही. आपल्या एरियात दोन नगरसेवक आहे आणि आता आमदार एक आहे, पण इथे कोण लक्ष देत नाही हा एरियात. का हा म्हणतो हा माझा एरिया, हा म्हणतो माझा एरिया, कोण काम करायला मागतच नाही. आज बी एम सी हे म्हटलं दोन हजार सोळाला कटिंग झाली, रोड कटिंग, त्याच्याबद्दल काम होणार होता, अजून पण काम झाला नाही. रोडची हालत बघा, लोकं पडतं, त्रास किती आहे ते बघा पब्लिकसाठी. तुम्ही त्याच्यावर काहीतरी निर्णय आणा आणि चांगला आम्हाला रोड बनवून द्या, तेवढीच आशा आहे माझी.
गटारीची समस्या म्हणजे जी आपली दत्तक वस्ती किंवा महानगरपालिका आहे ते कोणी इथं लक्ष देते नाही. कारण की या साईडला गटार काढायला कोणी येत नाही, घर कचरा उचलायला कोणी येत नाही आणि सतत गटार तुंबलेलं असते. तर हे गटार तुंबलेलं असलं तर इथलेच आपले रहिवासी स्वतः येऊन आपले गटार काढत बसतात. तर यामध्ये कोणीही लक्ष देत नाही. आणि वार्ड क्रमांक हा एकशे सत्तावीस आहे आणि इकडून एकशे तेवीस चालू होतो आहे. तर याच्यामध्ये कोणीही लक्ष देते नाही. विभागामध्ये खूप खूप म्हणजे खूपच गंदगी पसरलेली आहे.
जे स्थानिक राजकारणी असतील ते कधी काही मदत करतात, स्वतःहून पुढे पुढाकार घेतात?
हम्म. नाही, त्यांच्याजवळ जर कंप्लेंट गेली तर ते घेतात कंप्लेंट, पण जे दत्तक वस्ती निवडलेली आहे ते काही कामाची नाही. कारण की दत्तक वस्तीला वारंवार कंप्लेंट करा, दत्तक वस्ती काही लक्ष देत नाही.
महापालिका काही लक्ष देत नाही?
नाही, काहीच नाही.
पावसाळ्यात पूर्ण हे गटार तुंबत आहे, पूर्ण बघा बाहेर येत आहे. परत त्या साईडचा पण गटार पूर्ण बाहेर होतो, ओव्हरफ्लो होते. त्या साईडला म्हणजे असं मातीचा रोड आहे ना, तिकडचा पण सगळा रक्त र- रस्ता याचा बाहेर येतो, घाण बिन होते पूर्ण आणि मच्छर आहेत सगळे.
मग जेव्हा पाणी येतं, रोज जेव्हा पाणी येत असेल तेव्हा पण गटर तुंबते का?
हा, पाणी ओव्हरफ्लो पण होतं ना, भा म्हणजे असं भरताना थोडं पाणी सांडतं बिनतं तर गटार पूर्ण बाहेर येतं. हे बघा ना, तुम्ही बघा ना, इथं दिसतंय ना.
पंधरा वर्ष झाले हे बाथरूम आमचं बंदच आहे. आम्ही भरपूर कंप्लेंट करतो तरी पण ती लोकं काय म्हणजे ॲक्शन घेतच नाही आहे त्याच्यावरती. आम्ही सांगितले की हे तोडा आणि वापस दुसरं बांधून द्या आम्हाला. आम्हाला दुसऱ्याच्या इथे बाथरूमला जावं लागतं, पण नगरसेवक वगैरे कुणी ध्यान नाही देत. तुम्ही बघू शकता किती घाण अ, झालेले ते.
बी एम सी वाले काही?
बी एम सीवाले पण ध्यान नाही देत, कोणच लक्ष देत नाही. येऊन फक्त बघतात आणि जातात.
आपल्या वस्तीवर किती जण आहेत एकूण?
भरपूर म्हणजे अ, ही पाचची चाळ वगैरे हजाराच्या काय क- बोलशान तर पाचशेच्या पण वर आहेत.
अच्छा, तरी
भरपूर लोक इथं राहतात, पण इकडली स्थायिक लोक सुद्धा हे बाथरूम चालू करायला विरोध करतात की चालू.
समस्या म्हणजे हाय तशी बेकार परिस्थिती आमची. पावसाळ्यात खूप वारं वगैरे येतो, पाणी घरात घुसतं. कधी कधी बिस्तारा वगैरे उचलून घ्यायला लागतं. दरवाजात फुल पाणी, गांडूळ वगैरे, कचरा पण लय भरपूर येतो आमच्या दारात. रोज कचरा भरायला लागतो.
एकंदरीतच काय तर परिसरामध्ये अस्वच्छता ही खूप मोठी समस्या आहे. इथे पाहायला गेलो तर गटारी साफ होत नाहीत, इथे शौचालय नागरिकांसाठी मुबलक नाहीत, त्यांना हवी आहेत. महानगरपालिका प्रशासन या परिसराकडे दुर्लक्ष करत आहे असं स्थानिकांचा आरोप आहे. अशावेळी येत्या अ, काही दिवसामध्ये महानगरपालिका यांच्या प्रश अ, यांच्या या सगळ्या समस्यांकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा lokmatmumbai.